नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा, उद्या आहे 6 फेब्रुवारी 2026 आणि उद्या आहे औदुंबर पंचमी. आता औदुंबर वृक्ष हा एक दिव्य कल्पवृक्ष म्हणून ओळखला जातो आणि असं म्हणतात की औदुंबर वृक्षाच्या मुळाशी दत्तगुरूंचा कायमस्वरूपी वास हा असतो. त्याचबरोबर 64 योगिनींचा सुद्धा वास असतो. म्हणून जर काही तुमची इच्छा असेल आणि संकल्प करून जर तुम्ही या वृक्षाची पूजा केली तर किंवा प्रदक्षिणा सेवा केली तर तुमची ही इच्छा ही नक्की पूर्ण होते. तर बघा, माघ कृष्ण पंचमीला औदुंबर पंचमी असे म्हटले जाते. भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी शल्यगमन केल्यानंतर श्री नरसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना परत दर्शन देऊन त्यांच्याकडून 5 दिवस ही सेवा करून घेतली होती आणि ते परत याच दिवशी अदृश्य झाले होते. म्हणून नरसिंहवाडीला गुरुप्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत खूप मोठा उत्सव हा साजरा केला जातो. तसेच जे कोल्हापूरमध्ये राहतात त्यांना माहिती असेल, आपले स्वामी समर्थांचे अतिशय लाडके शिष्य, ज्याला स्वामी कायम माझा कृष्ण येणार, माझा कृष्ण येणार असं म्हणायचे, ते श्री कृष्ण सरस्वती महाराज यांची ह्या दिवशी जयंती असते. त्यांची समाधी ही कोल्हापूरमध्ये कुंभार गल्लीमध्ये अजूनसुद्धा आहे. त्याचबरोबर गंगावेस म्हणून तिथंच खालती स्वामींचं एक सुंदर मंदिरसुद्धा आहे. आता या दिवसाला बघा अतिशय किंवा अत्यंत महत्त्व आहे, कारण या दिवशी आपल्याला काहीही झालं तरी औदुंबर वृक्षाची किंवा औदुंबर झाडाची ही पूजा करायची आहे. आता तुमच्या घराजवळ किंवा कोणत्या मंदिरामध्ये जर औदुंबर झाड किंवा औदुंबर वृक्ष जर असेल तर सकाळी तुम्हाला घरातनं एक कलशभर पाणी किंवा एक बॉटल पाणी, एक तुपाचा दिवा, त्याच्यानंतर पिवळी फुलं, उदबत्ती, खडी साखर असं तुम्हाला घेऊन जायचं आहे. आता हा महाराजांचा म्हणजे कृष्ण सरस्वती महाराजांचा फोटो माझ्या देवघरात कायम असतो, कारण माझ्या आजोळी, माझ्या आईंकडं म्हणजे माझ्या माहेरी स्वामींची आणि त्यांची सेवा ही भरपूर केली जाते. मी त्यांचीसुद्धा पारायणं, पोथीची पारायणं भरपूर केलेली आहेत लग्ना अगोदर आणि लग्नानंतरसुद्धा. तर बघा, आता जिथं औदुंबर वृक्ष आहे त्या मंदिरामध्ये किंवा तिथं गेल्यानंतर तुम्हाला पहिली पाणी अर्पण करायचं आहे, कुंकू अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, धूप किंवा दीप काही तुम्ही नेलं असेल, उदबत्ती नेली असेल तर ती लावायची आहे. एक तुपाचा दिवा मात्र उद्या अतिशय महत्त्वाचा आहे, तो तुम्हाला काहीही झालं तरी दिवसभरामध्ये तिथेच जाऊन प्रज्वलित हा करायचाच आहे. त्याचबरोबर बघा, उद्या पूजा सगळी संपन्न झाल्याबरोबर तुम्हाला जर संकल्प करून जर औदुंबर प्रदक्षिणाची सेवा जर करायची असेल तर उद्यापासून ती तुम्ही संकल्प करून तुमची जी काही इच्छा असेल, जी काही तुम्हाला जर काही मागायचं असेल, काही इच्छा असेल जी अपूर्ण असेल, तर तो संकल्प तुम्हाला करायचा आहे आणि तुम्हाला औदुंबर झाडाला या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ही सेवा अतिशय प्रभावी मानली गेलेली आहे. तुम्ही 11 दिवस, 21 दिवस किंवा 51 दिवस किंवा 108 दिवस ह्या प्रदक्षिणा सेवेचा हा संकल्प करून तुम्ही तिथं उद्यापासून चालू करू शकता. आता संकल्प करताना पाणी, फूल, अक्षता, हळद कुंकू हातात घ्यायचं आहे. तुमची जी काही इच्छा, तुमचं नाव, गोत्र, इच्छा बोलायची आहे आणि तुम्ही किती 11 दिवस, 21 दिवस जे काही तुम्ही करणार आहे ते कंटिन्युअस उद्यापासून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता प्रदक्षिणा तुम्ही 11, 21, 51 किंवा 108 सुद्धा घालू शकता. तुमच्या हेल्थवरती आणि तुमच्या टाईमवर आणि तुमचं पूर्ण शेड्यूल जे आहे त्याच्यावरती डिपेंडेंट आहे. आता प्रदक्षिणा घालताना कोणाशीही न बोलता फक्त नाम जप करत प्रदक्षिणा घालायचं आहे. म्हणजे काय, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त असं म्हणून तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. बरीच लोकं ह्या दिवसापासून संकल्प करून हे रुटीन 11-21 दिवस सतत फॉलो करतात आणि ही अतिशय प्रभावी सेवा मानली गेलेली आहे. तर बघा, तुम्हाला जसं झेपेल तसं तुम्ही करा. आणि जर तुमच्याकडं औदुंबर म्हणजे जवळपास औदुंबर वृक्ष नसेल तर छान घरी दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा अगदीच काही नसेल तर स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल त्याच्यावर उद्या आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर मूर्ती छान पुसून घ्यायची आहे. अष्टगंध, फूल, अत्तर, नैवेद्य, खडीसाखरेचा नैवेद्य किंवा उद्या शिरासुद्धा तुम्ही करून दाखवू शकता. तर असं तुम्हाला उद्या नैवेद्य दाखवायचं आहे. आता उद्या दिवसभरामध्ये तुम्हाला दत्तबावनी किंवा संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण जर तुम्हाला जमलं किंवा अगदी 7 अध्याय आहेत छोटे छोटे दिवसभरामध्ये तुम्ही वाचू शकता किंवा गुरुचरित्राचा 13वा किंवा 14वा किंवा 18वा अध्यायसुद्धा तुम्ही वाचू शकता. आणि उद्या दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा 108 खेपा उद्या तुम्हाला जप करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, अगदी रात्री 9 वाजेपर्यंतसुद्धा तुम्ही जप केला तरीसुद्धा चालेल. नामस्मरणाला कोणत्याही टाईमचा बंधन हे कधीच नसतं. तर बघा, अशा पद्धतीने उद्या औदुंबर पंचमी ही नक्की साजरी करा आणि दत्त महाराजांची कृपा आपल्या कुटुंबावर नेहमी आणि सदैव अशीच राहावी याची प्रार्थना नक्की करा. अगदीच जर उद्या तुम्हाला वेळ असेल तर कोणत्याही दत्त मंदिरामध्ये जाऊन किंवा स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जाऊन उद्या तिथं फूल, एक नारळ ठेवून त्यांचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहून दे अशी प्रार्थना नक्की करा. आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.